संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जे 6 कोटी मराठे मुंबईला जाणार आहेत, मी त्या सर्व तमाम महाराष्ट्रातले जेवढे समाज बांधव हा व्हिडिओ बघतायत, जे लोकप्रिय चॅनल आहे शिवशाही मराठी आहे, गावरान विश्लेषक आहे, मराठी एक्सप्रेस चॅनलवर जे दर्शक बघताय त्यांना सगळ्यांना विनंती करतो, रस्त्याने पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी एकदम तत्पर आहे. कुणीही कायदा व्यवस्था बिघडणार नाही. कुठल्याही जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात वक्तव्य करू नका. आपण जसे आपले स्वयंसेवक नेमलेले, येणारा प्रत्येक मराठा समाज बांधव हा स्वयंसेवकाची भूमिका राहिली पाहिजे. या ठिकाणी आपण बघू शकतोय पोलीस प्रशासनाला आपण खुर्च्या अवेलेबल करून दिलेल्या ते साहेब तुम्ही शांततेत बसा, आमचा एकही मराठा कायदा बिघडू देणार नाही हा विश्वास. इथं कलबुर्गे साहेब आलेले आहेत, ॲडिशनल SP आहेत आणि उपाधीक्षक भारती साहेब आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा झाली, त्यांना आम्ही पूर्ण विश्वास दिला आणि साहेबांचाही आपल्या मराठा समाज बांधवांना आव्हान आहे.
सर, काय सांगाल कशा?
अहिल्यानगर पोलीस दलाने पैठणपासून ते आळेफाटा रोडवरती जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत पूर्ण रस्त्यावरती बंदोबस्त नेमलेला आहे. शांततेत इथंपर्यंत आलेले आहेत. त्याच पद्धतीने आपला प्रवास हा तेवढा सुखकर व्हावा यासाठी योग्य तो बंदोबस्त जागोजागी नेमलेला आहे. काही अडचण असेल तर आपण तिथल्या नजीकच्या पोलिसाशी, कोणत्याही पोलिसाशी संपर्क करावा. पोलीस आपल्या वाहतुकीचा अडथळा दूर करण्यासाठी आहेत व आपण देखील शांततेच्या मार्गाने आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचावं, हे आवाहन मी आपल्या माध्यमातून करत आहे.
तुम्ही म्हणा. आपण आणि बऱ्याच मराठा बांधवांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आपण बघू शकतो. या ठिकाणी फार मोठे पोलीस फौज आहे आणि जवळजवळ 25 ते 30 गाड्या या ठिकाणी दिसल्या. बऱ्याच समाज बांधवांमध्ये असं संभ्रम निर्माण होऊ शकतो की या ठिकाणी आपल्याला पोलीस अडवायला आले का, तर नाही, तर भावा यासाठी हे बांधव आलेले. भावांनो, कायदा कुणी हातात घ्यायचा नाही. रक्त आपल्या अंगात आहे, गरम जरी रक्त असलं पण लढा शांततेचा आहे. शांततेच्या मार्गाने आपण प्रभू श्रीराम, छत्रपती शिवराय आणि संभाजी महाराजाचा जयघोष करत मुंबईला जायचं आहे. आपली मागणी ही शांततेची आहे आणि शांततेत या भावांनो तुमचा प्रत्येकाचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. तर कुणीही कायदा बिघडू देऊ नका आणि गैरसोय झाली तर क्षमा असावी. हे घरचं काम आहे, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी काम आहे. जय शिवराय.
Thank you sir.